बोला काय राऊत महापालिकांचे निकाल लागले पण मुंबई महापालिकेत महापौर कोणाचा यावरून आता मोर्चे बांधणी सुरू झाली आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्ष अडीच अडीच वर्षाचं महापौर पद यासाठी आग्रही असल्याची माहिती मिळते एकनाथ शिंदे कोणत्या पदासाठी आग्रही आहेत त्यांचा प्रश्न आहे त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अंगवस्त्र आहे मी मागे बोललो होतो त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत त्याच्यामुळे अमित शहाकडे जाऊन ते मागणी करू शकतात पण देवेंद्र फडणवीस ऐकतील असं मला वाटत नाही माझी जी काय माहिती आहे त्यानुसार त्याने आपले नगरसेवक शिंद्यांनी ते मुंबईतल्या ताज लँड हॉटेलमध्ये बंद करून ठेवले ज्यांनी शिवसेनेचे आमदार फोडले स्वतःचे त्यांना स्वतःच्या नगरसेवकांची भीती वाटावी भी याचं मला आश्चर्य वाटतं आणि आमदार घेऊन ते महाराष्ट्रात नव्हते राहिले ते सुरतला गेले होते सुरक्षित ठिकाणी त्यांनी नगरसेवकसुद्धा सुरतला किंवा अहमदाबादला न्यायला पाहिजे होते आमदारांना सुरतला नेलं आणि नगरसेवकाने इथे कोंडून ठेवलं कारण त्यांच्यासाठी सुरक्षित जागा इस सुरत ही रा... सुरत हीच आहे जिथे भारतीय जनता पक्षाचं त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या राजवटीची सुद्धा भीती वाटते याचा अर्थ असा आहे की स्वतःच्या राज्यात जिथे ते डेप्युटी सी एम आहेत जिथे मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत गृहमंत्री ज्यांच्याकडे भाजपकडे आहेत तरीही एकनाथ शिंदे यांना आपले नगरसेवक फोडले जातील पळवले जातील अपहरण केलं जाईल अशी भीती वाटत असेल तर ही महाराष्ट्राच्या राजकारण फार मोठी हास तुम्ही किती काळ कोटून ठेवणार जे नगरसेवक तुमचे आहेत ते मुलगे शिवसेनेचेच आहेत आणि त्यांना सुद्धा मनामध्ये आमच्यापर्यंत जे संदेशेत आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा मराठी अस्मितेची ज्योत किंवा मशाल ही आहे भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ द्यायचा नाही हे जवळजवळ सगळ्यांनी ठरवलेलं आहे ठीक आहे बघू ना काय होत आपण म्हटलं की जे केलेले आहे आहे त्यांच्या त्याचा असा संकेत का की जसं आपण कालही होतं की अजित पवारांच्या बाबतीत त्यांची घर वापसी होते त्यावर तुम्ही सकारात्मकता लावली होती आता हे जे तुम्ही विधान केलंय की जे शिवसेनेने केलेले होते त्यांचा मनातरीत आहे याच्यातले जे आहेत सगळे जे निवडून आलेले आहेत त्यातले बरेचसे नवीन चेहरे आहेत ते मूलचे शिवसैनिकच आहेत ते मूलचे शिवसैनिकच आहेत आणि जो शिवसैनिक असतो त्याच्या मनामध्ये मुंबईच्या संदर्भात एक वेगळी भावना आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊन देऊ नये असं एक सगळ्यांच्या मनामध्ये एक विचार आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि जरी तुम्ही किती कोंडून ठेवलं तरी इतकी साधनं असतात संपर्काची दळणवळणाची संदेश देण्याची त्यानुसार संदेश येतच असतात होऊ शकते काल माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितले की मुंबईचा महापौर शिवसेनेचा किंवा ठाकरे बंधूंचा व्हावा यापेक्षा भाजपचा होऊ नये ही सगळ्यांची भावना आहे आणि देवाची इच्छा असेल तर देवाची इच्छा असेल तर शिवसेनेचा महापौर बसू शकतो काल मी सकाळी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली काल उद्धव साहेब आणि राज साहेब यांच्यात पण दूरध्वनीवर चर्चा झाली अनेकांशी चर्चा सुरू आहेत आम्ही सध्या तटस्थपणे या सगळ्या हालचालीकडे पाहत आहोत पण पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत आहेत राऊत साहेब उद्धव ठाकरेंचं जे विधान होतं की देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पदावरचा दावा नाही नाही दावा दावा म्हणण्यापेक्षा बघा एक लक्षात घ्या दावा म्हणण्यापेक्षा जे आकडे आहेत ते आकडे जवळजवळ समसमान आहेत ना चारचा फरक आहे चारचा एवढा मोठा आंतरराष्ट्रीय पक्ष जगातला सगळ्यात मोठा पक्ष ज्याने महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना फोडून एक वेगळा गट निर्माण केला प्रचंड ताकद प्रचंड पैसा सत्ता याचा वापर करून पण त्यांना फक्त चारचंच बहुमत मिळालं आहे आणि मी तुम्हाला एक ऐतिहासिक सत्य सांगतो तुमचं बहुमत किती मोठं असू द्या किंवा छोटं असू द्या बहुमत हे चंचल असतं हे लक्षात घ्या बहुमत हे चंचल असतं पाऱ्यासारखं ते इथून तिथे तिथून ते कधी सरकू शकतं हा एक खांबी डोलारा मोदींच्या करंगळीवरती उभा एवढं सांगतो नाही पण जे मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंचं जेव्हा विधान आलं की देवाच्या मनात असेल किंवा देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकतो फडणवीस असं म्हणतात की उद्धव ठाकरेंना कोणत्या देवाबद्दल बोलायचं इन्व्हर्टेड मध्ये देवा त्यांचं असं दे, म्हणणं आहे की महायुतीचाच महापौर बसेल ही देवाची इच्छा नाही महायुतीचा महापौर बसला असता तर एकोणतीस नगरसेवक कोंडून नसते ठेवले थे ना त्यांच्या सहकारी गटानं जर एवढं सोपं असतं तर एकोणतीस नगरसेवक त्यांच्याच राज्यात कोंडून नसते ठेवले याच्यावरती आमच्या देवाभाऊंचं काय म्हणणं आहे त्यांची सुटका करा त्यांचे नातेवाईक काही नगरसेवकांचं कदाचित अपहरण झालं म्हणून तक्रार देऊ शकतात देवेंद्र फडणवीस पाच दिवस महाराष्ट्रात नाही आहेत या पाच दिवसात बरंच काही घडू शकतं नाही डाव डाओसला ते आहेत काय गुंतवणूक वगैरे आणतात असं म्हणतात ते अनेक वर्ष डाओसला जातात पण गुंतवणूक महाराष्ट्रात दिसत नाही कुठे त्यांची सगळी गुंतवणूक ही निवडणुकीमध्ये असते स्वतःची नगरपालिकांपासून लोकसभेपर्यंत त्याच्यामुळे जी गुंतवणूक परदेशातून यायला पाहिजे ते आम्हाला कधीच दिसली नाही आणि डावसला बसून पण ते महानगरपालिकेच मा, महानगरपालिकेचंच राजकारण करणार तिथे बसून तर डाहोसला जाता कशाला मग इथे बसून डाओसची इन्व्हेस्टमेंट आणणार ना तुम्ही स्कोप आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जेव्हा फडणवीस हे महाराष्ट्रात नाही फडणवीस ना। महाराष्ट्रात नसले तरी तर राज्याचे मुख्यमंत्री आहेतच ना फडणवीस यांना हे है मान्य होईल का की अमित शहाच्या पक्षाचा इथे महापौर व्हावा याचं उत्तर मला तुम्ही द्या की देवेंद्र फडणवीस यांना हे है मान्य होईल का की अमित शहा यांचा जो पक्ष आहे आणि त्याचे जे एकोणतीस नगरसेवक आहेत त्यांना कोंडून ठेवलं आहे आणि जे हट्ट धरून बसलेत की आमचाच महापौर करा हे फडणवीस करतील का मी फडणवीसांना जे काही ओळखतो बरं का ते वेताळाप्रमाणे हट्टी आहेत बडच सांगतो हे असं आहे की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले मी आज ऐकलं की मुंबईतल्या मराठी मतदारांनी आम्हाला मतदान केलं शिवसेनेला नाही मग हे शहात्तर आले कुठून आपण जे म्हणताय ना ही मुंबईतल्या मराठी मतदारांनी आम्हाला भाजपला मतदान केलंय असा दावा जर देवेंद्र दे फडणवीस करत असतील तर तुम्ही सांगताय शहात्तर हा आकडा आला कुठून त्यांची त्यात ना बहुसंख्य बहुसंख्य त्यातले भाजपचेच आहेत राऊसाहेब बऱ्याच दिवसानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात हॉटेल हो पॉलिटिक्स परत सुरू झालेला त्यावर काय सांग कारण सत्ता उलटापाल झाली तेव्हा हो ते नगरसेवक जर लपून ठेवायची वेळेत असेल त्या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे हे एकनाथ शिंदे यांनी फडणवीसांना दाखवून आहे राज्य त्यांचं गृहमंत्री त्यांचा मुख्यमंत्री त्यांचा संपूर्ण बहुमताचं सरकार दादागिरी त्यांची गुंडगिरी त्यांची माफिया त्यांची तरीही एकनाथ शिंदे यांच्यासारख्या स्वतःला भाई म्हणून घेणाऱ्या एक अमित शहाच्या माणसाला स्वतःचे नगरसेवक बंद करून ठेवावे लागतात या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्ण खतम झालेली आहे पण हे महापौर पद मागणं कारण शिंदे आग्रही असण यामागे असं म्हटलं जातं की आतापर्यंत मुंबईचा महापौर शिवसेनेचाच अशी एक प्रथा परंपरा राहिलेली आहे अरे शिवसेनेचा जन्मशताब्दी शिवसेने शिवसेनेचा डुप्लिकेट शिवसेनेचा नाही ना ही शिवसेना नसून अमित शहाची सेना आहे असं आम्ही वारंवार सांगत आहोत म्हणजेच अमित शहाना त्यांचा माणूस मुंबईवर बसवायचा आहे अमित शहाना एकनाथ शिंदेच्या गटाच्या स्वतःच्या गटाच्या माध्यमातून त्यांचा माणूस बसवायचा आणि देवेंद्र दे फडणवीस त्याला मान्यता देणार नाही बाळासाहेबांचं जन्मशताब्दी आम्ही बघू ना ते आम्ही पाहू ना ते आम्ही पाहू ना शिवसेनेचा महापौर असायला पाहिजे असायलाच पाहिजे पण बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीलाच एकनाथ शिंदे यांच्यासारख्या लोकांनी मुंबईचं महापौरपद किंवा मुंबई भाजपला दान केले भाजपच्या कशात घातली याबद्दल त्यांना बाळासाहेब ठाकरे कधीच माफ करणार नाहीत आता आपण म्हटलं तीन मुंबईचा महापौर शिवसेनेचा असला पाहिजे तर त्यासाठी पर्याय कुठले उपलब्ध आहेत कारण आकड्यांचं आपण जर गणित पाहिली तर आपल्याकडे दोनच पर्याय समोर शक्यता दिसतात एकतर भाजप बरोबर सरळ थेट जाणं अन्यथा उभा करा शिंदे सेनेचे जे काही आपले नगरसेवक आहेत पण मला असं वाटतं मला असं वाटतं की तुम्ही थोडं थांबलं पाहिजे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता कशाला द्यायची जे एकोणतीस नगरसेवक कोंडले गेलेले आहेत त्यांचा जो कोंडमारा सुरू आहे तो मराठी अस्मितेचाही कोंडमारा आहे ना त्यांचा निवडून आले वगैरे ठीक आहे पण शेवटी मुंबई ही भाजप धर्जेन्या भांडवलकरांच्या हातात जावे असं कोणालाच वाटणार नाही एकनाथ शिंदे सोडले तर एकनाथ शिंदे सोडले तर असं कोणालाच वाटणार नाही जसं एकनाथ शिंदेने त्यांच्या काय विचारधारेसाठी वगैरे बंड केलं तसा बंड करण्याचा अधिकार विचारधारेसाठी इतरांना सुद्धा असू शकतो त्यांच्या पक्षामध्ये राऊ सर देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीच्या काळात एक बाकी केलं होतं की के ठाकरे बंधूंच्या युतीत राज ठाकरे हे सगळ्यात बिग लुझर काल फडणवीसांनी पुन्हा तेच म्हटलेलं आहे की आ, राज ठाकरेंचा ठाकरे काही फायदा झाला नाही फायदा उद्धव ठाकरेंचा झालेला आहे आणि राज ठाकरे हे या निवडणुकीत मोठे नाही ठरलेले देवेंद्र फडणवीस काय बोलतात त्याच्यावरती महाराष्ट्राचं मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांचं ऐकलं जात राज ठाकरे यांना दुर्दैवानं कमी जागा मिळाल्या आणि हे दुःख सगळ्यांना नाही आम्हाला आम्ही आत्ता राजसाहेबांच्या पक्षाचे एक उमेदवार आले होते आमच्याकडले ते सांगायला की शिवसेनेनं आमच्यासाठी प्रचंड मेहनत घेतली पण मताने मी पडलो आम्ही ठिकठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार निवडून यावे यासाठी आम्ही प्रयत्न केले दुर्दैवानं फार मोठं यश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जरी येऊ शकलं नाही तरी मी त्यांना फडणवीस म्हणतात किंवा काड्या घालत आहेत तसं काही लुजर वगैरे मानत नाही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं सगळ्यात मोठं भूमिका होती की मराठी माणसानं एकत्र यावं एकजूट व्हावी मी असं मानतो की शिवसेनेचे निवडून आलेले सहासष्ट लोक हे राजसाहेबांचेच आहेत आणि मनसेचे सहा सात लोक जे आले तेही आमचेच आहेत याला जेव्हा आम्ही प्रीतिसंगम म्हणतो तेव्हा या प्रीतिसंगमाची भीती त्यांना वाटते आमचे चार आले आणि त्यांचे दहा जास्त आले त्याच्या याच्यासाठीही ठाकरे बंधूंची युती झाली नव्हती मिस्टर फडणवीस एक लक्षात घ्या आमच्यावरती आमचे नगरसेवक लपून ठेवायची वेळ आलेली नाही आहे तुम्ही फोडाल वगैरे म्हणून आम्ही ठाम आहोत तुमचेच लोक लपवले जात आहेत न्यूजर वगैरे कोणी नाही आम्ही विनर आहोत आम्ही गेनर आहोत ठाकरे बंधू अशी युती आहे स्वतंत्र कोणी नाही जे टाटा होतं त्याच्यामध्ये नाही सीट्स नाही काँग्रेस स्वतंत्र उभी राहिल्यामुळे काही ठिकाणी हा प्रकार झालेला आहे आता त्याला काय आम्ही करू शकतो काँग्रेस हा एक खूप मोठा भारतीय जनता पक्षाप्रमाणे राष्ट्रीय पक्ष आहे त्यांनी तो निर्णय घेतला आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला झाला असं एकंदरीत दिसत आहे पण तरीही काँग्रेसला पंचवीसपेक्षा जास्त जागा महानगरपालिकेत मिळाला त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि उद्याच्या वाटचालीमध्ये हे सर्व नगरसेवक जे आहेत हे आमच्या बरोबरच राहणार आहेत जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा त्यावर त्यांना शोकॉस नोटीस इश्यू करण्यात मी त्यांच्या पक्षाविषयी बोलणार मुंबई अध्यक्ष असतील म्हणजे वर्षा गायकवाड अस्लम शेखी मंडळी महाविकास आघाडी असू नये काँग्रेसने स्वतंत्र लढावं यासाठी आग्रही होती तुम्हाला असं वाटतं का जर काँग्रेस सोबत असती तर आणखी काही चांगले ना काही आता ला ला ना ला ला या क्षणी त्याचं विश्लेषण करता येणार नाही पण काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे ते नाकारता येत नाही काँग्रेसला पंचवीसपेक्षा जास्त जागा मुंबईत मिळाल्या आहेत साधारण मुंबईतली तीच त्यांची ताकद कायम राहिलेली आहे सुद्धा आणि जवळजवळ तेवढ्या जागा त्यांनी मिळवल्यात त्याच्यामुळे यश अपयशाचं विश्लेषण करण्यापेक्षा ज्या जागा त्यांच्या जिंकून आलेल्या आहेत त्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या पुढल्या लढाईमध्ये आमच्या बरोबर राहतील फडणवीस म्हणतात की निवडणुका संपल्या आता कोणीही शत्रू नाही विकासासाठी जो सोबत येत असेल त्याला सोबत घेऊ त्या कोंडलेले नगरसेवक जे आहेत विकासासाठी त्यांना बाहेर काढा तुमच्या पक्षाचे तुमच्या अमित शहाच्या पक्षाचे त्या पंचवीस एक नगरसेवक जे कोंडून ठेवलेले आहेत ताज लँडसर नावाच्या हॉटेल मध्ये बंद करून आणि बाहेर चौकी पहारे बसवलेले आहेत खाजगी त्यांना आधी बाहेर काढा अशी माझी त्यांना विनंती आहे त्यांना मोकळं करा त्यांना मोकळा श्वास घेऊ हो द्या या मुंबईमध्ये स्वतःच्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही ताबडतोब पोलीस आयुक्तांना आदेश द्या बरं का नाहीतर आज मी तिथे ताज लॅनशमध्ये आम्ही जेवायला चाललेलो आहोत तर आमच्यावर संशय घ्यायचे काहीतरी

बघा बघा ना त्याच्यामुळे उगाच आमचा संशय घेतला जाईल काहीतरी मला कालच जायचं होतं म्हटलं अरे बापरे इथे तर कैदखाना को, केला एरवडा जेल केली आहे तिथे जाऊ शकत जातात की सगळे एकत्रित जात पहा चला महापालिका निवडणुकांमध्ये दोन्ही पवारांच्या पक्षाची कामगिरी चांगली झालेली नाही आता जिल्हा परिषदेसाठी दोन्ही पवार पुन्हा एकत्र येऊ द्या ना भेटी गाठी सुरू झालेल्या अजित पवारांनी भारतीय जनता पक्षाची सात संगत सोडल्याशिवाय ह्या युतीला काही अर्थ नाही पुण्यात त्यांना लोकांनी यासाठी नाकारलं की त्यांचा दोन दगडावर पाय ते सत्तेमध्ये सुद्धा आहेत आणि सत्तेच्या विरुद्ध त्याच सत्तेच्या विरुद्ध लाखोल्या वाहत आहेत तुम्ही महायुतीमध्ये सुद्धा आहात आणि महाविकास आघाडीशी युती करत आहे हा काय प्रकार आहे त्याच्यामुळे ही दोहरी नीती जी आहे ही डबल स्टँडर्ड जे आहे ती पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या लोकांनी नाकार बोला हिंदी में क्या है okay, okay, हिंदी में क्या है सा पॉलिटिक्स ऐसी है महाराष्ट्र में सरकार फडणवीस और शिंदेजी की है राईट लॉ एंड ऑर्डर का सवाल है ये अगर राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है बीजेपी का शासन है उसमें शिंदे भी है और जो नगर सेवक कॉरपोरेटर चुनकर आए हैं अभी उनके अलायंस के उनका कोई उनको कोई किडनैप करेगा उनको तोड़ेगा फोड़ेगा इसलिए एक ताज होटल में उनको बंदीवान बंदी बनाकर रखा है वो तो ताज होटल का एरोड़ा जेल या ऑर्थोरोड जेल बना दिया है एक नाथ शिंदे ने ये बहुत ही नाइंसाफी है जो उनतीस या पच्चीस लोग जो वहाँ बंद करके रखे हैं उनको तुरंत से उनको तुरंत वहाँ से छोड़ना चाहिए मुक्त करना चाहिए ये उनके अधिकारों पर हमला है मुख्यमंत्री ने आदेश देना चाहिए पुलिस आयुक्त को कि वो जो कैद खाना बना है ताज होटल में वो जाकर और ताला तोड़ दो और जो डर के मारे जो उनतीस लोग वहाँ बंद करके रखे हैं उनको छोड़ दो मुझे पी तो तो मालूम नहीं बीजेपी बोलती है लेकिन जाएगी तो ताज में जाने है। नहीं नहीं हमको वहाँ कुछ दोस्तों को जाना है लेकिन हम जाएंगे और वहाँ गड़बड़ हो जाएगी फिर भी हम जाएंगे संपर्क में तो ऐसे बहुत से लोग हैं कौन चाहता है यहां बीजेपी का मेयर बने एकनाथ शिंदे भी तो नहीं चाहते ना शतप्रति का आंकड़ा सामने आया 65 29 और 6 ऐसे ऐसे 106 आंकड़े दिखाई दे रहे आने वाले वक्त में आप महायुति के साथ जाओगे क्या